नमस्कार यूट्यूब मंडळी, अरबाज पटेल हा काल रविवारच्या एपिसोडमध्ये इविक्ट झालेला आहे, म्हणजेच तो घराबाहेर केलेला आहे. त्यामुळे निक्कीची अवस्था ही अत्यंत वाईट आहे. तर अरबाज पटेलने बाहेर गेल्यानंतर निक्की आणि त्याचे फोटो शेअर करत पहिली पोस्ट शेअर केलेली आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण प्रकरण व्हिडिओच्या शेवटपर्यंत. एलिमिनेट झाल्यावर निक्की ढसाढसा रडली. बाहेर जाताना अरबाजने सगळी भांडणं विसरून निक्कीला साथ दे, ती आता एकटी आहे अशी विनंती जान्हवीला केली. अरबाजचं घराबाहेर जाणं प्रत्येकासाठी धक्कादायक होतं. घराबाहेर आल्यावर अरबाज काय बोलणार, त्याची प्रतिक्रिया काय असेल याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मात्र त्यापूर्वीच अरबाजने सोशल मीडियावर पहिली पोस्ट शेअर केली आहे. अरबाजने या पोस्टमध्ये निक्की बरोबरचे भावनिक फोटो शेअर केले आहेत. तो घरातून निरोप घेताना निक्की कशा प्रकारे बिथरली होती हे या फोटोमधून स्पष्टपणे पाहायला मिळत आहे. याशिवाय अरबाजच्या कॅप्शनने देखील सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. अरबाजने घराबाहेर आल्यावर निक्की बरोबर भावूक फोटो शेअर करत या फोटोंच्या कॅप्शनमध्ये हार्ट ब्रेक, भावूक झालेला इमोजी तसेच पुढे कोमजलेल्या फुलाचा इमोजी शेअर केला आहे. या कॅप्शन खाली अरबाजने बिग बॉस मराठी, Nikki Tamboli आणि मिस्टर अरबाज पटेल असे हॅशटॅग वापरले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पोस्टला अरबाजने शेरशहा चित्रपटातील राझा गाणं लावलं आहे. आता बिग बॉसच्या घराबाहेर आल्यावर अरबाज खेळ व घरातील अन्य सदस्यांबाबत काय खुलासा करणार आणि घरात असलेली निक्की इथून पुढे कसा खेळ खेळणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे.